फायनली एक गोष्ट ऍड झाली आपल्याकडे आणखीन एक.
नवीन मेंबर आता ऍड होणार आहे
हा, घरात नवीन मेंबर ऍड होणार आहे.
एक दोन दिवसाने.
<laughs> इथे दिसतात छोटे छोटे लॅपटॉप, परंतु काय त्यांची प्राइसिंग आहे. ह्याच्यामध्ये पेन सेपरेट आपल्याला घ्यायला लागेल, पेन मिळत नाही याच्यामध्ये.
ही वाली
पेन, हा पेन वेगळी घ्यायला लागते. चांगलं आहे ना?
हम्म.
आम्हाला घ्यायचंच होतं, बरेच दिवसापासून प्लॅनिंग होतं आमचा.
कुठला कलर आहे?
नाही मी.
काउंटर आहे आपला असा, इकडे आपण परत लावला स्टँडी. तर इकडे अण्णा झालाय आणि सध्या ऑर्डर्स कमी असतात, कारण की हा टायमाला सीझन तसा नसतो. नमस्कार मंडळी, आज आम्ही चाललेलो आहोत खारघरला. खारघरला जाण्याचं कारण ते म्हणजे आपल्याला घ्यायचं आहे लॅपटॉप, कारण की गेल्या सहा वर्षापासून आम्ही यूट्यूबवर काम करतोय, तर आम्हाला कामासाठी लागतं. तर जाऊन तिकडे बघूया कसा लॅपटॉप आहे, काय आहे आणि कुठला लॅपटॉप आहे ते तुम्हाला तिकडे जाऊनच समजेल. आता परंतु माझ्यासोबत येतोय. आमच्या तसं पनवेलमध्ये पण बरेच शॉप आहेत लॅपटॉपसाठी, परंतु आपले तिकडे एक दादा आहेत ओळखीचे, त्यांच्या ओळखीवर जर डिस्काउंट वगैरे मिळाला तर आपल्याला चांगलीच गोष्ट आहे. आणि ते सबस्क्रायबर आपले आहेत आणि बऱ्याच वर्षापासून आपल्याला ओळखतात. तर चला तिकडेच जाऊया. प्रांजू आहे इकडे, प्रांजू घरीच थांबणार आहे सध्या.
हो
आणि हा पण ह्याला येणार नव्हतो, पण हा पाठी लागला आता.
हो
तर मग आम्ही जाऊन येतोय खारघरला. आणि हे आहे क्रोमाचं शॉप. यायला ट्रॅफिक लागली भरपूर
हो ना.
आणि आमची ज्या पिशवीच उडाली रेनकोटची.
पिशवी उडाली रिकामी पिशवी.
हा कसं झाला पाठवून
मला वाटलं जवळ आहे
हा, तुला वाटलं काय जवळ आहे?
जवळ आहे, त्याला वाटलं जवळ आहे, पनवेलमध्ये चाललंय, ओरेन मॉलला चाललं त्याला वाटलं.
स्पायडरमॅन.
आणि आपण स्पायडरमॅन
हा पण स्पायडरमॅन, स्पायडरमॅन जास्त आवडतो तुला.
इकडे येऊन जवळजवळ अर्धा तास जास्त झाला आणि प्रज्ञ नुसता दंगा करतोय. तो नुसता आयपॅड बोलतोय बघायला, त्याला आयपॅड घ्यायचंय ना, तिकडे आयपॅड दाखवतोय.
तो पहिले
तर आम्ही इकडे आहे ना ॲपलचे प्रोमध्ये आणि नॉर्मल याच्यामध्ये एअरमध्ये, मॅकबुक एअरमध्ये, तर एअरमधलं फायनल केलं, पण जो कलर आम्हाला आवडलाय तो यांच्याकडे तिथे अवेलेबल नाही.
टिका
तर मग आम्ही इकडे तो कलर नसल्यामुळे उद्याला किंवा परवाला येईल तेव्हा मग घेऊ.
हा,
तर फायनली तुम्हाला तो कलर नंतर दिसेल. आणखीन काय बघायचं होतं?
आपण मसाल्यासाठी.
मसाल्यासाठी पण आम्हाला काहीतरी एक पॅड घ्यायचा होता, पण तो <laughs> आयपॅड नाही घेत आहे, लय महाग पडेल सगळ्या गोष्टी.
हा, बघूया. आयपॅड हा.
इकडे बघा तुम्हाला आयपॅड आहे कसे. हा घ्यायचा प्रज्ञूला काय बघूया की नेक्स्ट टाइम कधीतरी बघूया, हळूहळू घेऊ, पोरांची ख्वाहिश आहे. तर इकडे बिलिंग होणार आहे आणि बाकीचा आज परवाला घेऊन जायचं आहे. आम्हाला वाटलं तर आजच मिळेल, पण नाही झाला. पण हे खूप मोठं शोरूम आहे इकडे क्रोमाचं, पनवेलला पण आहे, पण हे खूपच मोठं आहे. फायनली एक गोष्ट ऍड झाली आपल्याकडे आणखीन एक.
नवीन मेंबर आता ऍड होणार आहे
हा, घरात नवीन मेंबर ऍड होणार आहे.
एक दोन दिवसाने.
<laughs> इथे दिसतात छोटे छोटे लॅपटॉप, परंतु काय त्यांची प्राइसिंग आहे आणि कामासाठी घेतलंय.
प्राईस पण आपण मेन कसं कामासाठीच अ, अ, बोलतात ना ते एक इन्व्हेस्टमेंट असते.
हा इन्व्हेस्टमेंट आहे तसं आहे, म्हणजे बिझनेस म्हटलं कुठलेही आता एक प्रकारे आपला व्यवसायच हा प्रकारचा, तर त्याच्यामध्ये इन्व्हेस्टमेंट आलीच आणि त्याच्यासाठी चांगली क्वालिटी कुठली आहे, म्हणजे आता मला ट्रॅव्हलमध्ये पण न्यायला बरं पडेल, कारण एकदम स्लिम आहे.
हा ते एक अ, हा हा हा
कलर दुसरा घेतोय मी, पण यांच्याकडे तो अवेलेबल नाही, एकदम स्लिम आहे.
तर आपल्या ह्याच्यामध्ये घरी तर आपल्याकडे ऑलरेडी आयमॅक पण आहे.
हो.
आयमॅक हा ट्रॅव्हलमध्ये कुठे गावी वगैरे गेलो की हां
हा म्हणजे ह्याच्यासाठी घेतो की ट्रॅव्हलमध्ये कुठे बाहेर गेलो, कधी घरी असलात की कधी आपलं कसं ते आयमॅक ह्याच्यावरती असतो, ऑफिसवरती.
तो ऑफिसला असतो, घरी असलं की मग माझं काम राहून जातं, मग ते हे घरी पण काम होईल माझं.
हा. हम्म. सगळे कुठे जाऊन तुम्ही कॅरी करू शकता.
म्हणजे सगळ्या दृष्टीने विचार करून आम्ही करतोय. ते स्वप्न पहिल्यापासून होतं, ते पूर्ण होईल आता.
हळूहळू पूर्ण होतात.
हळूहळू पूर्ण होतं, एकदम नाही होत.
स्वप्न बघायचे पण ते हळूहळू पूर्ण करायचे.
हा, त्यासाठी मेहनत पण घ्यायची.
हा ना. चला चला, फायनली शॉपिंग झालेली आहे आमची.
चला शॉपिंग झाली आणि पाऊस पडत होता, जरा थांबलाय आता. रेनकोट गायब नाही झाला.
नाही.
आम्ही खूप उशिरा आलोय ऍक्च्युली, दिवसभर काय कामात वेळात नाही मिळाला. आणि आता पाऊस पडतोय बाहेर. आता इथून आम्हाला परत जायचं, आता ट्रॅफिक लागेल बहुतेक तिथे. कुठे?
कुठे लागेल?
कळंबोली सिग्नलला.
आता आपल्याला हा पाहिजे फुगे.
काय हा फुगे घ्यायचे आहेत यांना, चॅलेंज करायचं आहे.
हम्म.
कुठलं चॅलेंज करायचं आहे? फुग्यांचा आता करायचं जाऊन का उद्या करायचा?
हा, कोण पहिला फुगायचा तो?
उद्या करूया, आता लेट झालंय ना बाबू.
आता लेट झालाय, त्यांना चॅलेंज करायचं आहे. आणि आम्हाला चांगला डिस्काउंट पण मिळाला, म्हणजे जे मिळेल तेवढंच, जे त्यांच्या ऑफरमध्ये आहे ते दिलं. पोचलोय घरी आणि सगळ्यात पहिला येताना आमची हालत खराब झाली. पाऊस एवढा लागत होता ना की विचारू नका. घरी आलोय आणि आमचे कुठे रे ती बॅग, ती बघा बॅग, ती बॅगची अवस्था कशी झाली बघा.
हम्म.
नशीब खाली नाही पडला बाईकवरून, पूर्ण बॅग भिजली. आणि हा पण पूर्ण भिजला.
पाऊस खूप
ह्याला उगाचच नेला वाटत होता.
हम्म.
कशाला आला तू रे?
हम्म. मॅचिंग मॅचिंग केलं नाही.
मॅचिंग केलेलं यांना सोबत. आणि सरप्राईज गिफ्ट आहे हा, पतू तुला दिलं नाही.
हा मला नाही,
काय ते सांग बघ काय ते. प्रांजूला गिफ्ट आला बर्थडेचा, मे महिन्याची गिफ्ट आता दिली.
हा माझा झाला, हा माझा झाला.
हा आता तुझ्या झाला काय? कलर कुठला आहे बघ, माहिती आहे का तुला?
नाही नाही, प्रांजूला आवड आहे ना कशाची, एडिटिंग काय.
हा, एडिटिंग करायची आहे तिला, क्रिएटर बनायचं आहे काहीतरी.
<laughs>
<laughs> हा, तुला क्रिएटर बनायचं आहे.
हम्म.
ह्याच्यामध्ये पेन सेपरेट आपल्याला घ्यायला लागेल, पेन मिळत नाही याच्यामध्ये का पेन.
ही वाली
हा, पेन वेगळी घ्यायला लागते. चांगलं आहे ना?
हम्म.
आम्हाला घ्यायचंच होतं, बऱ्याच दिवसापासून प्लॅनिंग होता आमचा.
कुठला कलर आहे?
नाही, मी म्हणतच होते
फोन फोन मध्ये
हा
कलर कुठला आहे?
तो नंबर कॉन्टॅक्ट झाला आणि हँग झाला.
हा, अभ्यास करणार आहे त्याचा.
कलर कुठला आहे?
कलर कुठला आहे बघ, वाटी लिहिलं ग्रे.
आता अनबॉक्सिंग करूया आपण.
अनबॉक्सिंग करूया आता पटापट. कोणाच्या हातून करायचं अनबॉक्सिंग?
कुठे लिहिलं? मजा
तो बघ, तो बघ,
तो मोबाईल पाहिजे, हा मोबाईल बघायला.
त्यांची अशीच भांडणं. ए असं नाही करायचं, दोघांनी खोलायचा, दोघांनी खोलायचं.
थांबा थांबा,
हळूहळू आतमध्ये पॅड कापशील.
हळू.
हा, दोन साईडला दोन आहेत.
त्याला एक दे, त्याला एक दे.
हा
असा कलर.
हे खूप अं, खरं होत.
हा, हळू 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 बाबा.
हळू हा.
आता कोण करणार उघडायचं का? हा, दोघांनी करा. हलकत हलकत. अरे बाबा पडेल तो.
तू बस खाली प्रांजू, बस खाली बस.
हा बघा, हा खोल बाबा खोल.
अरे सांभाळून करायला लागतं असं काही गोष्टी.
हा
हा तो काढ दाखव पहिला.
हम्म
हा माझ्या तुझ्या
ए
ए, हा बघा.
पहिला अनबॉक्सिंग झालंय, ऑन करायचा वरून आहे वाटतं.
हा.
एम आय कंपनी.
दाखव आता.
हम्म.
हा घे, हातात पकड, फाडू नको म्हणजे झाला. हे नवीन आता ना गेल्या ह्या महिन्यातच लॉन्च झालाय बहुतेक. चला आता वायफाय कनेक्ट झालाय. नंतर आपल्या याच्यामध्ये सिम पण ऍड करायचं. सिम याच्यामध्ये आहे. मेन म्हणजे आहे ना, जे टॅब असतात बरेच टॅबमध्ये सिम कार्ड जात नाही, फक्त वायफायवर असतं.
हो.
त्याच्यामध्ये प्लस आहे की सिम कार्ड जाते.
हां. आम्ही ते विचारूनच घेतलं कारण अ, गरजेचं खूप जुना आहे.
हा विचारून घेतलं, कारण आपल्याला सिम कार्ड टाकणं गरजेचं आहे याच्यामध्ये. हा आमचा जुना मोबाईल बघा, रेडमीचेच आहे आपण, नाही रिअलमीच आहे सॉरी.
रेडमीचाच आहे. रिअलमीचा.
एवढा टिकला ना हा, जबरदस्त टिकला.
हं.
म्हणजे जवळजवळ सहा वर्ष झाले असते जास्त.
सहा वर्ष झाली.
म्हणजे पहिला मी हा याच्यातून व्हिडिओ रेकॉर्डिंग करायचो पहिला, या फोनमधून करायचो.
हो. हां, एडिट. हो, ह्या फोनमधून करायचे. सुरुवात इथूनच झालं.
सुरुवातीचे व्हिडिओ ह्याच्यात नाही सगळे.
हां.
नंतर मग हळूहळू हळूहळू एक एक कॅमेरा डी एस एल R असं करत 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 मग नंतर अजून एक फोन आपला अँड्रॉइडचा तो घेतला.
तो माझा एक फोन होता तो. हां, तो घेतला.
अशी हळूहळू प्रोग्रेस करत राहिलो ना. आता इकडे ह्या टॅब आलाय.
हां.
ह्याच्यामध्ये काय मिळालं सोबत?
हं. चार्जर.
फक्त चार्जर मिळतो, दुसरं काय नाही मिळत. आणि पिन मिळते.
बाकी काय नाही? अच्छा.
तर याला आपण नंतर कीबोर्ड लावून आहे ना, वेगळं वायरलेस कीबोर्ड मिळतं, ते करून आपण ॲज अ पी सी म्हणून थोडं असं करू शकतो आपण.
कसं वाटतंय ते? <laughs>
कसा वाटला?
मस्त आहे.
छान आहे ना?
आता यात काम पण इझी होईल पटकन. तो जरा फोन कसा
हं.
हा, पण ह्याला मेन म्हणजे कव्हर लावायला पाहिजे.
त्यामध्ये जास्त कॉन्टॅक्ट आहे ना कवर.
गुड मॉर्निंग, सकाळची वेळ आहे, उठलेलो आहे आणि नाश्ता फ्रेश झालो आहे. काल रात्री जे आम्ही पॅड आणला होता तर तो ओपन करता करता यांची झाली दंगामस्ती. मग काही जास्त शूट नाही करायला मिळाला, कारण की ह्यांना बघायचं असतं, त्याला पाहिजे ह्याला पाहिजे असं चालता चालता ते मग शूट नाही करायला मिळेल काय. पण काल रात्री बसून त्यातले सगळे कॉन्टॅक्ट्स, आमचे जुने मेसेज आहेत व्हॉट्सअपचे, जवळजवळ सहा हजार का सात हजार काहीतरी कस्टमर आहे, त्यांचा डेटा होता. तो मला प्रश्न पडलेला की येईल का नाही त्या नवीन मोबाईलमध्ये, कारण की त्यामध्ये थोडी जरी चूक झाली ना, जर बॅकअप वगैरे नसेल तर तो एकदा आपण नवीन मोबाईलमध्ये व्हॉट्सअप रिस्टोर करायचो तेव्हा जर गडबड झाली तर मग ते परत येत नाही मेसेज. तर ते टेन्शन होतं, ते झालं आणि सगळे मेसेज आपले आले नवीन टॅबमध्ये. इकडे प्रज्ञू आहे, गुड मॉर्निंग.
Good morning.
आणि प्रज्ञू दुपारी शाळा असते प्रज्ञूची, प्रांजू गेली स्कूलला. आता नाश्ता करायला या. काय बोलतो प्रज्ञू याला? पाऊस पडतोय जाम, पाऊस सध्या जाम पडायला लागलाय.
आज पाऊस आहे. कालपासून पाऊस पडायला लागलाय. आता सध्या श्रावण महिना पण चालू होईल ना आता.
बाहेर पावसाचं वातावरण. हा, तर श्रावणासाठी तुम्हाला काय हवं असतील कडवे चवडी गावाकडचे ते मिळतील. जाम पाऊस पडायला लागलाय. हो, मुसळधार पाऊस आहे.
हो.
पाऊस बघ किती आलाय. भिजू तुला काय भिजूच दुसरं दुसरं काय?
पावसामध्ये कांद्याभजी खायची का?
कांदा भजी करूया नंतर.
हा, कांद्याभजी खाऊया. तू काय खाल्लं आता?
आमच्या वरती पत्र्यावरती आवाज येतो थेंब थेंब, आम्हाला लगेच समजतं पाऊस आलाय.
जोरात आवाज येतोय.
पण तो इकडे विंडो पण असली की नाहीच आवाज.
हवा सुटले गार गार.
हवा गार सुटले.
हा.
असा कोण खातो? असा कोण खातो? मस्त मेलन आणि तो कलिंगड वेगळा आहे. इकडे गावावरून आम्ही जी मशीन आणली ना, तिचं रिप्लेसमेंट काय होतं की नाही माहित नाही. गावाला रिपेअर करायला टाकली होती, रिपेअरिंग काय होत नाही, मोठा खर्च आहे. तर इकडे आणलं रिपेअरिंगला. काय पाहिजे तुला?
काय?
चाय प्यायला तो? त्याचा सगळ्यात जास्त आवडीचा फ्रूट आहे.
हा,
आंबा पण त्याला आवडत नाही तेवढा हे आवडतं.
हे खूप आवडतं त्याला.
पावसाळ्यात मिळत नाही, क्वचितच असतं कुठे कुठे.
सारखं दिसतं. कलिंगण घेऊन ये, कलिंगण घेऊन ये.
गवती चहा आणले गावावरून. गवती चहाची पात ही सुकली तरी पण त्याचा फ्लेवर असतो ना.
हम्म. हो हो, फ्रीजमध्ये
सुकवून आपण ते कट करून ठेवली तरी पण राहते.
राहते. मी जास्त करून तेच वापरते चहामध्ये.
हम्म, चांगला वाटतं ते. आमच्या इथून बाल्कनीतून आहे ना एक व्ह्यू दिसतो वॉटरफॉलचा. तो आता इथून दिसत पण नाही बघा. इथून वॉटरफॉल दिसत असतो आम्हाला. पूर्ण धुक्यात गेलाय डोंगरावरतून इथे. आणि आम्हाला प्लॅन करायचा कुठेतरी फिरायला जायचा लवकरच, बघूया.
बाल्कनीतून.
हा,
आता जरा ते धुकालंय म्हणून, नाहीतर एरवी मस्त छान दिसतो.
तर पाऊस पडतो डोंगरात जास्त, आपल्या इकडेपेक्षा जास्त डोंगरात लागतो जास्त पाऊस.
हे बघ, मुलाने ना या बिया सीताफळाच्या खाल्ल्या होत्या ना, घातल्या होत्या इथे.
सीताफळ होणार का ह्याच्यावर आता?
हा, ते बघा केवढं झाले त्यांचे झाड, पण ते लावायला पाहिजेत आपल्याला कुठंतरी, नाहीतर ते अं, मरून जातील. खाली कुठेतरी नेऊन लावायला पाहिजे.
वयालीत.
गावाला वगैरे नेऊन.
बाय पदो, चल मी चाललोय शॉपला. आलोय शॉपवरती. आपलं हे शॉप आहे सेक्टर चार ला पनवेलमध्ये, नवीन पनवेलमध्ये. बऱ्याच जणांना माहिती असेल, बऱ्याच जणांना माहिती नसेल. तुम्ही इथे येऊन सुद्धा आपण खरेदी करू शकता. मसाले इकडे आपले मसाले सगळे घरगुती आहेत, ते आपण ठेवलेले आहेत विकायला. ऑनलाईन तर आम्हाला ऑर्डर येतात, पण इथून पण काही जण येऊन घेऊन जातात. तर तुम्ही इकडे येऊ शकता. तर हा काउंटर आहे आपला असा. इकडे आपण परत लावला स्टँडी. तर इकडे अण्णा आलाय. आणि सध्या ऑर्डर्स कमी असतात, कारण की हा टायमाला सीझन तसा नसतो. हळूहळू सुरू होतील आता ना, जसं पाऊस जातो, ऊन पडायला लागलं की ऑर्डर्स येतात.
चालू होतं.
तर पहिला आमचा हा जुना लॅपटॉप होता, जवळजवळ दोन हजार तेरामध्ये घेतलेला काहीतरी. किती वर्ष झाले, दहा वर्ष जास्त झाले.
जास्त झालं.
<laughs> दोन चार वेळा रिपेअर करून तो अजून वापरतो. तर बटणं वगैरे मध्ये गेलेली, परत जरा आम्ही कीबोर्ड टाकला होता.
बटणं पूर्ण उडालेली.
तर इकडे पूजा झालेली आहे. इकडे आपले सगळे हे काउंटर पूर्ण इकडे रॅकमध्ये ठेवलेले सगळे मसाले, म्हणजे त्यामध्ये हळदीपासून सगळ्या प्रकारचे मसाले. आपला हा मेन प्रोडक्ट आहे कोकणी घरगुती मसाला, जो मालवणी मसाला म्हणून सगळेजण घेतात तो हाच मसाला. तर मध्ये आमच्या ह्याचं स्टिकर आम्ही आता चेंज केलं आहे, अपग्रेड करत असतो काही ना काहीतरी. तर हे आहे. आणि दुसरी गोष्ट, फिश करी, फिश फ्राय ह्यांचे पण खूप ऑर्डर येतात. आता श्रावण सुरू झाला तर बरेच जण नाही खात, काही जण खातात, तर तो विषय एक आहे. बेडगी मिरची, काश्मीरी मिरची, ह्या मिरच्यांचे पण मसाले आपण म्हणजे फक्त पावडर ठेवतो. चटण्या आहेत वेगवेगळ्या. इकडे हे याला लावायचं ते स्टिकर. या बाजूला इकडे वड्यांचं पीठ आहे बघा, कोंबडी वडे पीठ पण आहे. तर हे कोंबडी वडेचे खात नाही, फक्त वडे करायचे असेल तरी तुम्ही घेऊ शकता. इकडे बघा आहे पूर्ण व्हेज. तर आता फक्त आपली डाळी आणि बाकीचे जे साहित्य असतं ते सगळं मिक्स केलेलं आहे. आणि वरती इकडे सांडगे आहेत, कोकम ठेवले आहेत. ते कोकम आपले जे असतात ना बी वाले ते आहेत, आणि बाकीचे कडवे चवळी आहे, हे सगळं आहे इथे. आणि लेबलिंग करतो आम्ही असं इकडे. आता घावण्यांचं पीठ आहे, हे बघा, हे लेबलिंग चालू आहे इकडे. घावण्यांचं पीठ पण तुम्हाला मिळणार आहे. सध्या पावसाळ्यात हे खूप चालतात आणि श्रावणामध्ये पण खूप जातात, तर हे तुम्ही करू शकता ऑर्डर. दुसरी गोष्ट, आम्ही आता जो टॅब घेतलाय तो सध्या वापरायला सुरुवात केली आम्ही घरी इकडे शॉपवरती, तर हा बरा पडतो. म्हणजे आम्ही घेतला ना तिथून सगळ्या गोष्टी इझी झाल्यात. म्हणजे आम्हाला इथून येणाऱ्या ऑर्डर बघायच्या असतील, कुरिअरचं ट्रॅकिंग करायचं असेल तर आम्हाला बरं पडतं. हे बघा कुरिअरचं आमच्या इकडे कुरिअर जातात. परत आता हे क्रोमवरती तुम्ही गेलात ना तर मसाले कसे ऑर्डर करायचे, W W W Ratate Bandhu dot com याच्यावरून तुम्ही जर ऑर्डर करणार असाल, हे बघा आपली वेबसाईट आहे, तर तुम्हाला अशा प्रकारचा इंटरफेस दिसतो, फ्रंट पेज, होम पेज. तिथून तुम्ही आपले मसाले ऑर्डर करू शकता. तर एक आपण पकडूया, तुम्हाला मालवणी मसाला ऑर्डर करायचा आहे, कोकणी मसाला, तर हा तुम्ही ऑर्डर करता याच्यावर क्लिक करायचा. एकदम सिम्पल आहे, ओपन होईल असं. याच्यामध्ये तुम्हाला जी माहिती आहे ती सगळी मिळेल. पाचशे ग्राम, एक किलो असं ऑप्शन आहे. इकडे समजा तुम्ही पाचशे ग्राम घेतलात, एक किलो घेतलात, काही कमीत कमी पाचशे ग्राम आहे. इकडे ॲड टू कार्ट करून तुम्ही अजून प्रोडक्ट ॲड करू शकता, म्हणजे दुसरे दुसरे. नंतर इकडे तुम्हाला ॲड टू कार्टमध्ये सगळे एकाच बिलिंग होईल. पण समजा हा एक प्रोडक्ट तुम्हाला ॲड बाय करायचा आहे, तर बाय नाववर जायचं. बाय नाव केलं की तुम्हाला पुढची चेकआउटचं ऑप्शन येतं. इकडे तुम्ही तुमचं डिटेल ॲड करू शकता, नाव वगैरे. हे तुमचं झालं. ईमेल ॲड्रेस तुम्ही इथे पण ॲड करू शकता. ईमेलवरती तुम्हाला अपडेट येईल. इकडे आपण सर्व माहिती भरलेली आहे सगळी, आपलं नाव वगैरे डिटेल, तुमचा ॲड्रेस प्रॉपरली याच्यामध्ये, म्हणजे तुम्हाला गडबड नाही होणार. इकडे तुमचं टोटल प्राइसिंग येते. प्लेस ऑर्डरवरती गेला की काय डिटेल्स पेंडिंग असेल तर येतं, किंवा नाहीतर मग असं डायरेक्ट इनपुटची इंटरफेस येते. इकडे बघा, तर तुम्ही इथे ऑनलाईन पेमेंट इथे दुसऱ्या मोबाईलवरून करू शकतात, किंवा तुमच्याकडे जर ऑलरेडी तुमच्या मोबाईलमध्ये जे गुगल पे असेल तर इथून करू शकता ऑर्डर. तर हे असं हे बघा, गुगल पे ओपन झाल्यानंतर तुम्हाला डायरेक्ट तुमच्या बँकेचं इकडे असं दिसेल, तुम्ही डायरेक्ट करू शकता. तुमचं पेमेंट असं होईल आणि आम्हाला ऑर्डर येऊन जाईल. हे बघा, ट्रान्झॅक्शन कम्प्लिटेड झालं आहे आणि नंतर तुम्हाला इकडे एक नोटिफिकेशन पण येते. बघा, पेमेंट सक्सेसफुल झाल्यावरती आम्हाला इकडेशी ऑर्डर येते. या ऑर्डरमध्ये आम्हाला तुमचा ॲड्रेस वगैरे सगळं दिसणार. इकडे सगळं डिटेल तुमचं येतं आम्हाला. तर तुम्ही अशा प्रकारे आपल्याकडून मसाले ऑर्डर करू शकता आणि वेबसाईटवरून करू शकता. व्हॉट्सअपचा नंबर तुम्हाला देतोय. व्हॉट्सअपचा नंबर आहे eight zero nine seven two double six two nine four. याच्यावरती आम्हाला मेसेज करा, तुम्हाला जे काय हवं आहे ते आम्ही तुम्हाला माहिती देऊ. म्हणजे क्यू आर कोडवरती तुम्हाला पेमेंट करायचं आहे, त्यानंतर मग आपण मसाले पाठवतो आणि तुम्हाला मसाल्यांची लिस्ट पाठवू, म्हणजे खास करून काय काय आहे सीझनल वाईज बाकीच्या पण गोष्टी असतात ज्या मी ॲड करत असतो. नंबर हा तुम्ही सेव्ह केलात ना तर तुम्हाला सगळ्या अपडेट मिळतील. म्हणजे महिन्या महिन्याला काही ना काहीतरी अपडेट होत असतं नवीन नवीन. आता सीझनमध्ये आंबे आम्ही काजू करतो, ओले काजू करतो, तर ते असणार आहे, तर ते तुम्हाला मिळेल. नंबर सेव्ह करून ठेवा. आणि आपलं हे बाराही महिने काम आहे, गेले सहा वर्ष जास्त झाले आम्ही काम करतोय. म्हणजे यूट्यूब तर आहेच आपलं, पण हे आपण एका साईडला काम करतोय आणि हळूहळू ते ग्रो कसं होईल यासाठी प्रयत्न करणार आहोत आम्ही. आता इकडे ना आणखीन एक रॅक लावणार आहोत असा बाहेर थोडंसं काहीतरी कांदे, बटाटे आणि बाकी पण काही घरगुती नारळ वगैरे ठेवूया जरा, खोबरं वगैरे सुरू करू, लसूण वगैरे, तर ते हळूहळू इकडे सुरू होईल.
हो. खोबरं सुरू खोबरं.
तर तुम्हाला जर भेट द्यायची असेल तर सेक्टर चार पनवेल, नवीन पनवेल.
हा, खूप लोक येतात सुद्धा जवळ जवळची किंवा ठाण्यावरून पण लोक आलेले आहेत.
हां,
हा हा, आलेले आहेत.
ठाण्यावरून लावून मागे तर पालघरवरून पण आलेले, जे जातात ना गावाला वगैरे किंवा इकडून फिरायला जातात ना पनवेलवरून, ते इथे येऊन व्हिजिट करतात, नंतर पुढे जातात.
अनेक लोक येतात. हा,
तर ते एक आहे की लोकांना हळूहळू माहिती पडतंय.
व्हॉट्सअपवर इझी ऑर्डर आहे, व्हॉट्सअप करणं, वेबसाईटवरती पण करणं इझीच आहे.
हा, व्हॉट्सअपवरती इझी आहे एकदम. हां, हे बघा तुम्हाला हे आता ऑल ऑर्डर्स दाखवतो.
भरपूर लोकांना एवढ्या एवढ्या लोकांना ऑर्डर केलेले आहेत.
हे बघा, हे आमचे आलेले अगोदरचे ऑर्डर्स आहेत सगळे. हे असे तुम्हाला ऑर्डर सगळे दिसणार आहेत. हे बघा, आम्हाला हे आतापर्यंतचे आलेले सगळे ऑर्डर आहेत. तिकडे नेक्स्ट करत तर तुम्हाला हे आमचे सगळे डेटा आमच्याकडे सगळं आहे, म्हणजे जेवढे पण कस्टमरचे ऑर्डर येतात ते आहेत सगळ्यांचे. तर तुम्ही ऑर्डर करू शकता तशाच प्रकारे. पण हा आता टॅब घेतल्यापासून तुला कसं वाटतं, इझी वाटतंय का?
इझी म्हणजे पहिले कसं माझ्या खूप नंबर कॉन्टॅक्ट नंबर होता ना, म्हणजे फोन जुना झालेला, त्याच्यामध्ये हँग खूप व्हायचा.
हां हां. आणि तो फोन डेटा मिळेल की नाही टेन्शन पण आहे.
हा टेन्शन होतं, म्हणजे कॉन्टॅक्ट नंबर, सर्व चॅटिंग वगैरे सर्व काय, म्हणजे ऑर्डर्स वगैरे होते ते, त्यामुळे सर्व टायमावर येत होतं.
हां, बरोबर. पण आता कॉन्टॅक्ट नंबर आले का सगळे?
सर्व आले कॉन्टॅक्ट.
सगळे कॉन्टॅक्ट आलेले आहेत, व्हॉट्सअपचे मेसेज सगळे आलेले आहेत, त्याच्यामुळे आता टेन्शन नाही. याच्यावरून आता काम आपलं इझी होईल. आणि ह्याच्यामध्ये मला तर वाटतं ना, हा सेम एक बोलतात ना पीसी सारखाच आहे. याला कीबोर्ड लावला तर कीबोर्ड एकदम इझी होऊन जाईल.
हा, कीबोर्ड लावलं इझी होईल.
म्हणजे आता याला मला कव्हर घ्यायचं आहे, तो कव्हर घेतला की तो आपण अशा प्रकारे पीसी लॅपटॉप सारखा वापरू शकतो असं इकडे असं. आम्हाला एक आता हॉटेलच्या पण ऑर्डर येतात हा, जे हॉटेल असतात आता बऱ्यापैकी आपला हा व्हिडिओ बघणारी मंडळी पण असतील, हॉटेल वगैरे चालत असतील, आम्ही त्यांना रिझनेबल रेटला मसाले प्रोव्हाइड करू शकतो होलसेलने. काही जणांचे खानावळे असतील किंवा ज्यांना खानावळ सुरू करायचं घरून वगैरे, त्यांना सुद्धा आपण डिस्काउंटमध्ये मसाले देऊ शकतो. तुम्ही आम्हाला संपर्क करा. जो मार्केटला आम्ही आता जो रिटेलला विकतो त्यापेक्षा डिस्काउंट तुम्हाला एक वीस टक्के तरी डिस्काउंट आपण द्यायचा प्रयत्न करू.
हो
पंधरा ते वीस टक्के नक्कीच देऊ. ऑर्डर कमीत कमी पाच किलोच्या वर पाहिजे, पण एक किलो दोन किलोसाठी <laughs> मंडळी घेतात, पण तो तो हां हां.
हो. नाही, आमच्याकडे आता ऑर्डर घेतात ना हॉटेलवाले, ते पण दहा किलोच्या वरती घेतात. तर तुम्ही पण असे दहा किलो का पाच किलोच्या वरतीच घ्या.
आत्ताच आम्हाला एक रिसेंटली ऑर्डर आली, ती नाशिकची आहे.
हो,
तर आम्ही नाशिकला गेलेलो मी त्यावेळेस तिकडे आमची ओळख झालेली. एक दादा आहेत, त्यांचा मोठा फिश प्रोडक्ट सप्लायचा हे आहे, तर त्यांनी आम्हाला ऑर्डर दिली. जवळ एक पन्नास साठ किलो असेल, पन्नास साठ किलोची ते ऑर्डर ते पॅक केली इकडे, ते जाईल आज.
पन्नास साठ किलो.
आणि एक गोव्यावरून ऑर्डर येते, कोकण स्वाद म्हणून अजून एक हॉटेल आहेत, तिकडचे ऑर्डर असतात.
बरं.
तर आम्हाला असे आहेत काही हॉटेल तर पनवेलच्या आजूबाजूचे किंवा मुंबईमध्ये, नवी मुंबईमध्ये आता हॉटेल तर भरपूर आपले मराठी मंडळी आहेत. तुम्हाला मसाला ऑथेंटिक जर घरगुती मसाला घ्यायचा असेल, जो ओरिजिनल गण डंकावरती कुठून तयार केलेला आहे, तर तुम्ही आम्हाला संपर्क करू शकता. तुम्हाला आम्ही अगदी रिझनेबल रेटमध्ये तुम्हाला तो मसाला देऊ आणि तुम्ही चांगली चव, एक रिअल कोकणातील गावाकडची जे मसाल्यांची चव आहे ते तुम्हाला चाखायला मिळेल. तर हा व्हिडिओ कसा वाटला नक्की लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त मंडळींपर्यंत पोहोचवा. माझ्या ऑफिसचं काम पण इकडे होतं, तर शक्यतो आम्ही इथेच जास्त असतो. जेव्हा व्हिडिओ वगैरे येत नाही आमचे तेव्हा हेच काम चालू असतं.
हा.
आणि बऱ्याच जणांना वाटतं की बाबा यूट्यूब फक्त करतं, बाकीचं काय. तर आमचा हा एक सेटअप आहे ज्याच्यातून आम्ही कामं करत असतो.
हो.
चला तर तुम्ही लवकरात लवकर घावणे पीठ वगैरे ऑर्डर करा आता. तर मंडळी, आजचा व्हिडिओ बनवायचा उद्देश हाच आहे की आपण लाईफमध्ये एखादी गोष्टी करत असताना त्या गोष्टी अपग्रेड करताना ज्या ज्या गोष्टी चेंजेस होतात ते आपल्यासाठी पॉझिटिव्ह असतात. आता आम्ही एक टॅब घेतला, आमच्यासाठी प्रोग्रेस आहे. आम्ही आमचा व्यवसाय हळूहळू वाढवला. पहिला घरातनं करायचो, शॉप घेतला. शॉप घेतल्यानंतर तो आता स्केल कसा होईल, मोठा कसा होईल यासाठी प्रयत्न करतो. वेबसाईट बनवली गेल्या वर्षी. हे होत राहिलं पाहिजे. मराठी व्यावसायिक व्यवसाय उतरतो, परंतु काही दिवसानंतर गिव्हअप करतो. ठीक आहे, आता आमचा एक दोन महिने हा सध्या ऑफ सीझन असतो, तीन महिने पकडा, जून जुलै ऑगस्ट, तीन महिने ऑफ सीझन असतो. पण त्यामुळे आपण काय बंद करायचं हे नाही करू शकत. तर आपण त्यामध्ये अजून काय काय शक्कल लावूया, पुढच्या वेळेस जेव्हा सीझन सुरू होईल तेव्हा आणखीन काय देऊ शकतो कस्टमरला. ह्या गोष्टीचं प्लॅनिंग आत्ता ह्या ऑफ सीझनला करायचं. जसं कपड्यांचं पण असतं, कपड्यावाले नवीन नवीन ऑफर काढतात, डिस्काउंट देतात ह्या टायमाला. हे दोन तीन सीझन ऑफ असतो, महिने ऑफ असतं त्यांचं सगळं, पण ते गिव्हअप नाही करत. आपल्याला सुद्धा ह्यातून एक मेसेज घ्यायचा आहे, मराठी व्यावसायिक असतील एकमेकांना सपोर्ट करून आपण त्यांना पुढे घेऊन जाऊया. आम्ही सुद्धा आता हळूहळू व्यवसायात ग्रो करतोय. तुमच्या सगळ्यांच्या शुभेच्छा पाठीशी आहेत. आम्ही जेव्हा व्हिडिओ करत नसतो, जेव्हा व्हिडिओ येत नाही तेव्हा आमच्या इकडे काही ना काहीतरी अपडेशन चालू असतं. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आता आपलं नवीन पुढे पण काही ना काहीतरी अपडेट होणार आहे, त्या गोष्टी तुम्हाला मी नक्की शेअर करू. तुमचे काही सपोर्ट असतील, तुमचे काही सजेशन असतील ते आम्ही सुद्धा घेऊ. तर चला मंडळी, आता ह्या व्हिडिओकडे संपवत आहे. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. तोपर्यंत bye bye, see take care, bye.